खुकाळ दिसला योगेंद्र पवार महाराष्ट्राचे आय सी एस पोलीस अधिकारी श्री शिंदे व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि सरकारी बंदी भरून どんしんのびわにゃびてんち。うちわぶしゅう。へ、え、そ、っと、んでいせたかなかふより。どかにじりささ、いどかんちゃわりゃさてかしわふえし。やさあぜっしゅう。 या महामातेने आपल्या सगळ्यांचा समोर दिला त्या फुजनेश्वर काळिंदादेवी होकर यांचा सन्मान आणि स्वयं करण्याचा हा ये संघ या देशामध्ये राजेव राजवले अनेक होऊन पण खास छोले राजेव राजवले जाऊन दोनशे तीनशे चारशे वर्ष झाली तरी सामान्य माणसाच्या त्यांच्या त्यांच्याबद्दलची जी आस्था आहे ती कधी कल्ली होत नाही शिवाजी महाराजांचा उल्लेखच नाही देशात आधी अनेक होऊन गेले पण तीनशे वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा या देशाच्या कानाकोठ्यामध्ये सामान्य माणसाचं राज्य कुणी फसवित केलं ते राज्य कधी भोसल्यांचं राज्य म्हणून सांगितलं नाही ते राज्य रयतेच राज्य म्हणून सांगितलं असा राजा कोणता असेल तर त्याचं नाव युगर शिवछत्रपतींचा आहे हा इतिहास आहे या देशाचा आणि असंच या देशामध्ये अनेक कर्तृत्व महिला जन्माला आल्या संकट आली त्या संकटा मात करून आपल्या हातामध्ये नेत्यांनी ने जी सत्ता दिलेली आहे ती सत्ता ते राज्य रहितीचं राज्य म्हणून चालवण्याचा आदर्श कोणत्या महाकर्तृत्वान महिलेनं या देशा उल्लेख केला असेल तर पुण्यशोक अहिंद देवींचा उल्लेख त्या ठिकाणी करावा लागतो आणि हे काम उभं आयुष्यभर आई आईल्या देवीने केलं व्यक्तिगत संकट आली त्याची चिंता कधी केली नाही राज्य हातात घेतलं समर्थनानं चालवलं विकास नावाचं चित्र देशाच्या समोर मांडलं आज आपण काय सांगतो काय हवं असलं लोकांना अन्न अन्नफानी आणि त्या सगळ्या गोष्टी देशाच्या कानाखोशामध्ये कष्टाने मेहनत करणाऱ्या माणसाला कुठेही जायचं असेल आणि वेळ फसली तहान लागली पिण्याचं पाणी हवं असेल तर देशाच्या कानाकोश्यामध्ये पाण्याचा वाजवा पाण्याच्या विजयी या काढून उपयोग राहणार संबंधेलवर पाणी पुरवण्याचं काम करणारे जे राज्यकर्ते होते त्याच्यामध्ये अहिजींचा उद्वेख हा करावा लागेल अशा अनेक गोष्टी त्याच्यात होते हाताला काम पाहिजे आणि म्हणून वस्त्रोद्योगाचा व्यवसाय कसा करता येईल याच्यामध्ये त्यांनी लक्ष राहत अनेक गोष्टी त्यांनी केल्या कर्तृत्व दाखव शौर्य दाखवलं आणि त्यामुळं आज आपण अभिमानानं आयुर्देवीचा उल्लेख करत असतो स्वतःला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी हा सोहळा तुम्ही सगळ्यांनी कष्टांनी आयोजित केला आणि नव्या फिरीच्या समोर एका आदर्शवर्त व्यक्तीच जीवन हे मांडून नव्या फिरीला एक प्रकारच्या प्रेरणा तुम्ही दिल्या आणि त्याचबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना अंत्य धन्यवाद देतो आज धनगर समाज हा देशाचा एक अत्यंत कष्ट आलो महत्वाचा आणि पहिल्या देशाच्यासाठी खस्ता ठरणारा असा समाज आहे देशाच्या स्वातंत्र्यामध्ये धनगर समाजाचं योगदान उठवतं वारावशीचा तुम्ही अभ्यास करा या वारावशी मध्ये स्वातंत्र्याची चळवळ झाली त्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अनेक लोक सहभागी झाले त्यांची मालिका जर बघितली तर आधी मला या ठिकाणी अडवोकेट मोहसाहेब वसले त्यांचे सासरे जगन्नाथराव खोकळे स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सेवन आदमी रहते हैं नहीं आदमी से स्वतंत्र राष्ट्र के नेता चाहते हैं कि खस्ता खाएंगे ऐसे अनेक एमपी हाउस में बैठे हैं आज सिविल डॉक्टर ने राजा का बताया है कि 57 वर्ष से साल जी मतलब शुरू से चला हुआ है मैं सेंस से संकट जो था फाई क्या है सामान्य कुटुंबातले अनेक लोक मजबूतीने पाठीमाग उभे राहिले पंढराला गेलो तर दिला बापूचं नाव विठ्ठलराव खोकलेच नाव खोन्यांचं नाव अनेकांची नावं या सगळ्या लोकांनी जीवा भावाचे सरकल म्हणून त्या माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये पूर्ण शक्ती ताकद ही माझ्या मागे उभी केली आणि त्याचमुळं मी राज्यात आणि देशात काही ना काहीतरी करू शकलो देवीने अनेक गोष्टी केल्या आज तो आदेश ठेवला पाहिजे स्मारकाची चर्चा या ठिकाणी केली गेली जरूर प्रमुख लोकांना बसून त्याचा काय विचार करायचा हा विचार करू अनेक गोष्टी लक्ष्या आज तुम्ही वाराणसीमध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे या ठिकाणी मेडिकल कॉलेज पाचशे कोटी रुपये खर्च करून आज उभं केलेलं आहे आणि ते अहिल्या देवीच्या नावाने उभं केले आहे हा काही राबवला अनेक संस्था फोन उभं केल्या शेतीच्या क्षेत्रामध्ये काम कृषी कृषीच्या नावाची संस्था फोन उभे केली आज मी त्या संस्थेमध्ये जातो तर शेकडो मुलं मुली लहान समाजाची अहिल्या देवीने ज्यांच्या हिताची दखल करण्यासाठी सातत्याने कष्ट केले त्या समाजाची मुलं मुली उत्कृष्ट शिकून आज पुढे गेलेली आहेत माळेगावच्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून अनेक मुलं मुली बाहेर सरली विद्यापीठांमधून हजारो मुलं मुली आज बाहेर पडलेली आहे आज खऱ्या अर्थानं अहि्यादेवीचं स्वयं करायचं असेल तर ही नवी हिरी कर्तृत्वान ही कशी होईल आणि ती जीवनामध्ये यशस्वी कशी येईल यामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं हेच खऱ्या अर्थानं अहि्या देवीचं स्वयं करण्यासारखं आहे आणि म्हणून त्या कामाला आपण मिळून सतत प्रयत्न करूया सगळ्यांना बरोबर देऊया